कथेचं नाव आहे सूड. लेखक शशांक सुर्वे. अगोबाई, आला बघ त्यो. गावच्या नळावर पाणी भरायला आलेल्या मुलींच्या घोळक्यात कुणीतरी वाक्य बोललं तशा सगळ्यांच्या नजरा समोरच्या रस्त्यावर पडल्या. कारणसुद्धा तसंच होतं. अख्खा पंचक्रोशीत कमी वेळात आणि कमी वयात महाराष्ट्र केसरीपर्यंत मजल मारणारा रामा पैलवान समोरून येत होता. त्याची ती पहाडी शरीरयष्टी, भारदस्त छाती आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर कमावलेली छाती फुगवून तो ऐटीत चालत होता. भीमकाय शरीरयष्टीचा गोरापान तरुण समोरून येताना बघून अनेक जणी तशाच त्याला बघत उभ्या होत्या. हंडे भरून पाणी सांडत होतं तरी त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. पण रामा पैलवान ब्रह्मचारी, बाईकडे डोळं वर करून बघायचं नाही ही त्याच्या वस्तादाची शिकवण तो नेहमी पाळत होता. समोरच्या मुलींकडे बघून त्याची मान आपोआप खाली गेली आणि त्याच्या पायाने वेग धरला. अगं ए सटव्यांनो, तिकडं पाणी वाया जातंय त्याकडं लक्ष नाही काय तुमचं? एक करारी आणि राकट आवाज सगळ्यांच्या कानावर पडला. सगळ्या मुलींनी आपली नजर त्या दिशेने फिरवली. हौसा त्या मुलींकडे रागाने बघत होती. काय गं, तुम्ही इथं पाणी भरायला येता की लाईनी मारायला येता? तुमच्या आईबापानं तुम्हाला हेच शिकवलं काय? आणि रामाकडं कोणी बघायचं नाही हां, त्यो माझा हाय, नवरा मानलाय मी त्याला. परत जर त्याच्याकडं कोण बघितलं तर डोळं काढून हातात देईल ही हौसा. हौसेच्या या बोलण्याने सगळ्यांची पांगापांग झाली. तसं पण तिच्या नादी कोण लागणार म्हणा. तिची आई मोठी मांत्रिक, काळजादू काय तर करायची. हौसेच्या आईच्या नादी कोण लागला तर तो झुरून झुरून मरायचा. कसा मरायचा ते सुद्धा कुणाला कळायचं नाही. मागं एकदा हौसेच्या आईकडं उधारी मागायला दुकानदार आला आणि जरा वाद झाले दोघांचे. दुकानदार दुसऱ्या दिवशी परगावी गेला, तो अजून आला नाही. असं हे कुटुंब. हौसेच्या आईचे प्रताप तिच्या बापाला माहीत होतं म्हणून तिला सोडून तो गेला होता. आता हौसा आणि तिची आई दोघीच घरात. तिच्या शेजारी कोणीच राहत नव्हतं. हौसा पण आईच्या वळणावर. आईला जे लागायचं ते ती आणून द्यायची, अगदी स्मशानातली राखसुद्धा. अशा या हौसेचा जीव रामा पैलवानावर आला. गावच्या दुसऱ्या पोरी रामावर जीव टाकतात हे हौसेला सहन होणारं नव्हतं. त्या दिवशी रामा तालमीला चालला होता. हौसा नळावर पाणी भरत होती. गावच्या दुसऱ्या बायकांना हौसेने कधीच हाकलून लावून दिलं होतं. रामा येताना बघून तिनं घागर खाली ठेवली आणि तो जवळ येण्याची वाट बघू लागली. तिला बघून रामाने मान झुकवली आणि झपाझप चालू लागला. तशी हौसा त्याच्या मागून चालत होती. अहो रामराव, थांबा की जरा, बोलायचं हाय हो तुमच्या संगट. आखाड्यात भल्या भल्या पैलवानांना आसमान दाखवणारा रामा आज प्रथमच एका बाईचा आवाज ऐकून घाबरला.
त्याचा चालायचा वेग वाढला. आवं आवं रामराव, थांबा की जरा आवं. रामा न थांबता चालत चालत पुढे गेला आणि दिसेनासा झाला. रामाचं हे कृत्य बघून हौसा गालातच हसली. बाई बाई, किती घाबरतो नवरा माझा. लग्नानंतर काय करतोय काय माहीत. असं बोलून हौसा हंडा डोक्यावर घेऊन घराकडे जाऊ लागली. धापा टाकत आलेला रामा बघून तालमीतला किसना त्याच्या जवळ आला. त्याने त्याला पाणी दिलं. काय रं रामा, अरे लेका, वाघबीघ लागला की काय? रामा धापट टाकत बोलाला, अरे नाय रं बाबा, वाघ असता तर पंजानं फाडला असता मी. एक पोरगी व्हती बघ, तुला माहीत हाय गड्या बाईला किती घाबरतो मी. हे ऐकून किसना हसत त्याच्या पाठीवर हात ठेवत म्हणाला, अरे काय लेका, इथे गावच्या सगळ्या पोरी तुला भाव देत्यात. आमच्याकडे कोण बघत पण नाही. ते नव्हती का कोण ती? पाठीवरचा किसनचा हात खाली घेत रामा बोलाला, अरे मी कुठं बघितलं तिच्याकडं, जरा बघून मान खाली घातली बघ. अरे ती नाही का भरड्या आवाजाची, काळी टिकली लावली होती, डोळ्यात काळं काजळ होतं. हे ऐकून किसना मागं सरकला. अरे ए बाबा, तिच्यासोबत लांबच राहा. अरे गावची घाण हाय ती, तिची आई करण्याकरती मांत्रिक हाय. हे ऐकून रामा हसला आणि बोलला, गप रे भाड्या, मी बाईच्या नादी लागतो होय. जाऊ दे, चल सराव करू. दुसरा दिवस. रामा तालमीत चालला होता. परत आवाज आला आणि रामाची पावलं परत झपाझप चालू लागली. अहो रामराव, असं काय करतायसा, थांबा की, बोलायचं आहे तुमच्याशी. हौशेनं त्याच्या दंडाला हात घातला तसा रामा थांबला. त्याने झटकन तिचा हात झटकला. तिच्याकडे बघत जरा रागानेच बोलला, हे बघ ताई, तू कोण हाईस मला माहीत नाही, पण माझा पिच्छा करू नको. मला असलं आवडत नाही. रामाच्या तोंडून तिच्यासाठी ताई हा शब्द ऐकून हौसा जाम भडकली. आता तिचा आवाज भलताच वाढला होता. तिचे डोळे लालभडक झाले आणि ती किंचाळली, ऐ, प्रेमानं बोलतेय म्हणून डोक्यावर चढू नको. ताई कुणाला बोलतो रे? बायको हाय मी तुझी, नवरा मानलंय मी तुला. मला आवडलायस तू, मला तूच पाहिजेस, कळलं काय? हौशेचे हे रूप बघून रामा घाबरला आणि धावत तालमीत पोचला. त्या दिवशी त्याला ते हौशेचे रूप आणि तिचे शब्द न शब्द डोक्यात घुमत होते. आता तर रोजच हौसा त्याला गाठू लागली. हत्तीसारखा पैलवान रामा आज एका बाईपुढे झुकला, नमला होता. रामा काही दिवस झाले चिंतेत दिसतोय. परवाच्या सलग 5 कुस्त्यात मार खाल्ली त्यानं. असं का होतंय सुभानराव? वस्तादांचा रामाच्या वडिलांना प्रश्न. काय मला बी कळना झालंय. घरात बी गप बसलेला असतुया. ए किसन्या, इकडे ये. अरे आमच्या रामाला काय झालंय रे? तू त्याचा जिगरी दोस्त नव्हं? तसा किसना चिंतेतच बोलला, अव काका, ती त्या गीताबाईची पोर नाही का हौसा, ती मागं लागलीय रामाच्या. वाट अडवते त्याला, लग्न करणार हाय म्हण.
हे ऐकून सुभानराव भलतेच भडकले. ह्यांच्या आईचा, ही मजल गेली काय? ही घाण गावातनं काढायला पाहिजे. अरं त्या बाईनं मंतर मारून कित्येक घरं उद्ध्वस्त केली बघ. थांब, आज निकाल लावतोच. वस्ताद, चला हो. सुभानराव, रामाची आई, गीताबाई आणि हौसेच्या त्रासाला कंटाळलेला गावकऱ्यांचा मोर्चा सरळ मांत्रिकबाईच्या घराला आला. रामाची आई तर आपल्या पोरावर हौसा मंतर मारते हे ऐकून पेटलीच होती. ती सरळ घरात गीताबाईच्या घरात घुसली आणि तिच्या झिंज्या धरून तिला बाहेर खेचलं. काय गं कुत्र्यांनो, माज आला का तुम्हाला? माझ्या पोरावर मंतर मारतीस काय? घे. रामाच्या आईचे हात गीताबाईच्या पाठीवर झपाझप पडत होते तशी ती तळमळत होती. गावच्या बायकांनी पण गीताबाईला चोप द्यायला चालू केला. रामाची आई आता हौसाला बदडू लागली. लाथा बुक्क्या. त्या दोघीबद्दल असणारा गावकऱ्यांचा राग आज बाहेर निघत होता. सुभानराव त्यांच्या घरात शिरले. घरात ठेवलेल्या कवट्या, हाडं, वेगवेगळी लाकडं, कोंबड्यांची पिसं, लिंबू त्यांनी रस्त्यावर फेकले आणि बाहेर येऊन बोलले, बघा मंडळी, हे धंदे यांचे. अहो गावची घाण हाय ही. या दोघींनी गावचं वातावरण बिघडवलंय. कुणाचं चांगलं बघवत नाही या चांडाळणींना. काय करायचं सांगा आता. बायकांनी गीताबाई आणि हौसेला मारून मारून रक्तबंबाळ केलं होतं. दोघीसुद्धा रामाची आई आणि बाप यांच्याकडे एकटक बघत गुरगुरत होत्या. गावचे सरपंच आप्पा पुढे आले आणि म्हणाले, मंडळी शांत व्हा. कायदा हातात घेऊ नका. तुमच्या भावना कळतात मला. मला माहीत होतं, पण सगळं इथपर्यंत जाईल हे माहीत नव्हतं. मारुतीच्या देवळाचे पुजारी महादेव अण्णांनी कवाच मला सांगितलं होतं की या बायका डेंजर हायती. पण आता तुमचा राग बघून बाई लई झालं बघा आता तुमचं. आता काही दिवस गावात दिसू नका. नाहीतर काही बरं वाईट झालं तर मला माहीत नाही बघा. हौसेने आपल्या आईच्या दंडाला धरून उभं केलं आणि सगळ्या गावकऱ्यांकडे रागाने बघत बोलली, व्हय, जाते म्या. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा. सूड घेणार म्या. ए म्हाताऱ्या, रामराव माझं हाईत, त्यासनी दुसऱ्याचं होऊ देणार न्हाय म्या. त्या सैतानाची शपथ घेते. रामराव माझं हाईत आणि म्हातारे तू रे म्हाताऱ्या, लवकरच तुमचा हिशोब चुकता करीन मी. जाते मी. चल माई. लडखडत लडखडत दोघीसुद्धा गावाबाहेर पडल्या. हौसा आता भडकली होती. सुभानराव आणि रामाच्या आईने केलेला अपमान तिला सहन करण्यापलीकडे होता. गीताबाईने तिच्या मनातलं ओळखलं आणि तिच्या डोक्यावरनं हात फिरवला आणि रडत रडत तिला कवटाळले. सकाळ झाली. रामाच्या घराच्या पाठीमागून परसाकडून रामाच्या आईची एक मोठी किंचाळी ऐकू आली. तसा रामा, सुभानराव शेजारीपाजारी गोळा झाले. समोरचं दृश्य बघून सगळ्यांची वाचा बसली. रामाच्या घरच्या मागच्या बाजूला भिंतीला एका दोरीला एका मुलीचे प्रेत लटकत होतं. गळफास लावून घेतला होता तिने. तिची गर्दन खाली झुकली होती. जरा धाडस करून सुभानराव जवळ गेले आणि बोलले, अरे ही तर हौसा हाय. हे ऐकून गर्दीचा आवाज चढला.
वाढला. भिंतीच्या तुळीला प्रेत लटकत होतं. दोन्ही हाताला तिने ब्लेडने कापून घेतलं होतं. डाव्या हातातून पडणारं रक्त तिने तिथे ठेवलेल्या काळ्या बाहुल्यावर पडत होतं. समोर 5 कोंबड्या मरून पडल्या होत्या. 2 मांजरांची अक्षरशः चिरफाड झाली होती. तिच्या उजव्या हातातून रक्ताचे काळे थेंब जमिनीवर तिने तयार केलेल्या एका खाचीत जात होते. ती खाच रक्ताने भरली होती आणि त्यात रक्ताने भरलेल्या खाचीचा आकार कसल्यातरी शब्दाचा होता. सुभानराव त्याच्याजवळ गेले. तो शब्द होता सूड. गावाला तरास झालेल्या गीताबाईची पोर हौसा गळफास लावून मेली ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. चर्चा रंगल्या. बरं झालं मेली, घाण गेली गावची. याला म्हणतात कर्माची फळं भोगणे. तिच्या लटकत्या निर्जीव प्रेताकडे बघून सरपंच बोलत होते. गर्दीला बाजूला करत लगबगीने कोणतरी पुढे येत होतं. वाऱ्याने खाली पडलेली टोपी डोक्यावर चढवून एक माणूस धापा टाकत समोर आला. त्याला बघून सरपंच बोलले, महादेव अण्णा, या या. बघा.
बघा, ह्याला म्हणतात कर्माची फळं भोगणे. गेली अवदसा एकदाची. अहो गावचे पुजारी तुम्ही, ही घाण गेल्याबद्दल अभिषेक घाला मारुतीला. काय? किसनाने आणलेला पाण्याचा तांब्या महादेव अण्णाने गटागट पिऊन खाली केला. तोंडावर आलेला घाम पुसत सरपंचाकडे बघत महादेव अण्णा बोलला, घाण गेली नाही पाटील, कळलंच तुम्हाला लवकर. सुभानराव, रामा, तुम्ही दोघं इकडे या जरा. तसे सुभानराव आणि रामा महादेव अण्णाजवळ गेले. महादेव अण्णाने सगळ्या गर्दीला दूर केले आणि हौसाच्या लटकणाऱ्या प्रेताजवळ त्या दोघांना घेऊन गेला. कोणत्याही घटनेने चिंतित न होणारा महादेव अण्णा पुजारी आज मात्र चिंतित होता. समोरच्या दृश्याकडे एकटक तो बघत होता. अरे ए अण्णा, काय बोलशील का? कवापासनं बघतोय गप गप हाईस. अरे मेलीये ती. पोलीस आलं की पंचनामा होईल आणि जाळू तिला स्मशानात. सुभानरावांचा धीर देणारा आवाज आला. रामा या सगळ्यात नवीनच. काय चालू होतं त्याला काहीच कळेना. तोंडावरचा घाम पुसत महादेव अण्णा बोलला, पिशाच्च निमंत्रक विद्या, पिशाच्च निमंत्रक विद्या. रामा कपाळावर आठ्या आणत, अण्णा काय बोलताय काय बी समजना. लटकणाऱ्या प्रेताकडे बघत परत महादेव अण्णा बोलला, अरे अवघड झालं गड्यांनो, या या चांडाळणीने हा विधी करून पिशाच्च बोलावलीय तिथं. अरे मला वाटलं नव्हतं रे या मायलेकी एवढ्या तयारीच्या असतील ते. अरे या कोंबड्या बघ, त्याच्या चोची बघ, प्रत्येक दिशेला यांच्या चोची आहेत. 1 2 3. देवा हनुमंता, अरे या चांडाळणीने 3 पिशाच्च बोलावून घेतलीत र. बघ बघ, ही मांजरं त्यांनीच फाडून काढलीत. रामा, रामा, तो लिंबू दे इकडं. रामानं त्वरित अण्णाच्या हातात लिंबू दिला. अण्णांनी तो कापला. लाल लाल रक्ताळलेला लिंबू बघून अण्णा घाबरला आणि झटकन लिंबू फेकून दिला.
झाली र झाली, हिची विद्या पूर्ण झाली. हे बघा, आता तुमच्या जीवाला धोका आहे. त्या बघ त्या रक्ताळलेल्या भावल्या. एक सुभानरावाची, एक रामाच्या आईची आणि ही बारकी भावली. इन मिन घरात तुम्ही तीन माणसं, तिसरी भावली तर बाईची दिसती. आता ही तिसरी बाई कोण? अरे अरे, म्हणजे ही बारकी भावली रामाच्या होणाऱ्या बायकोची हाय तर. अरे व्हय रे व्हय, गावाबाहेर पडताना ती अवदसा बोलत होती की रामाला कुणाची होऊन देणार नाही म्हणून. अरे सूड घेण्याचा डाव हाय तिचा. महादेव अण्णा बोलले म्हणजे देव बोलले. जे बोलले ते होणार असा समज गावात होता. सुभानरावाला महादेव अण्णांची ताकद माहीत होती. आपल्याबद्दलचे हे शब्द ऐकून सुभानराव महादेव अण्णांच्या पुढे हात जोडून उभा राहिला आणि आत्तापर्यंत महादेव अण्णांच्या चेहऱ्यावर असणारी चिंता आता सुभानरावाच्या चेहऱ्यावर दिसू लागली. अरे अण्णा, आमची काय बी चूक नाही बघ. आम्हाला सोडव बाबा यातून. आता तूच आधार हाईस बघ, वाचव बाबा. तिघांच्यात काय चर्चा चालू हाय ते कोणालाच काही कळना. महादेव अण्णा डोळं बंद करून कसला तरी विचार करत होता. त्याची झुकलेली मान एक आशादायी नजरेने वर आली. हाय रे हाय, यावर उपाय हाय. पल्ल्याड गावाला एक देवीचं मंदिर हाय. मी त्या देवीचं नाव नाही घेऊ शकत. ते मंदिर गुप्त हाय. तिथं एक विधी करून यायला लागल. रामा चल बाबा, लवकर काढ तुझी बुलेट, जाऊ बिगी बिगी. तसा रामा धावत घरात पोचला. त्याने बुलेट घेतली आणि महादेव अण्णाला मागे बसवून निघून गेला. पोलिसांनी पंचनामा करून थोडी वाट बघून हौसाची बॉडी गाडीत घालून नेली. दुपारी गेलेला रामा आणि महादेव अण्णा रात्रीचं 12 वाजायला आलं तरी अजून कसं आलं नाहीत हा प्रश्न सुभानराव आणि रामाच्या आईला पडला. अखेर फाडफाड करत त्या रात्रीच्या शांततेला भंग करत रामाची बुलेट आली. मागं महादेव अण्णा बसला होता. त्याच्या हातात काळ्या कापडात गुंडाळलेलं काहीतरी दिसत होतं. तसा महादेव अण्णाचा चेहरा समाधानाने खुलला होता. सुभानरावाजवळ येऊन महादेव अण्णा आपल्या हातातील ती वस्तू देत महादेव अण्णा बोलला, सुभाना, तुझं नशीब चांगलं बघ. आज त्या देवीचा भगत तिथं होता. त्यानं मंतरून यो नारळ दिलाय. लई पोचलेली मांत्रिक निघाली र ती. त्या भक्ताचं सुद्धा डोसकं आऊट झालं बघ. पण उपाय गावला. यो नारळ एक वर्ष या मागच्या दाराच्या खुंटीला बांध आणि वय त्याच्याबद्दल कुणाला काही बोलू नको, लक्षात ठेव. एक वरीस त्या हौसानं बोलवलेल्या आत्म्याचा प्रभाव एक वरीस आहे. तोपर्यंत यो नारळ इथनं हलला नसला पाहिजे. सुभानरावने होकारार्थी मान डोलावली. रामाने तो नारळ दरवाजाच्या खुंटीला बांधला. झालं. 3 महिने व्यवस्थित पार पडले. सगळ्या गावाला हौसा आणि तिच्या आईचा विसर पडला. रामासुद्धा मोठमोठ्या कुस्त्या मारत होता. पण सुभानरावाला एक वेगळीच चिंता होती. त्यानं खिशातला फोन काढला. हॅलो, अरे महिपती, आपण एकमेकाला दिलेली वचनं पूर्ण करायची वेळ आली गड्या. काय म्हणतोस?
अक्षी बरोबर बोललास सुभाना. अरे रामासारखा जावई मिळणं मी माझं भाग्य समजतो बघ. आमच्या सुमनचं शिक्षण पूर्ण झालंय बघ. आलीये ती गावाकडं. कधी घेऊन येतोस रामाला? सुमन आलीये म्हटल्यावर सुभानराव जरा खुशीत बोलला, अरे उद्याच येतो बघ, चालतंय नव्ह? महिपतीसुद्धा आनंदात बोलला, अरे चालतंय चालतंय, ये की. सुमन महिपती काकांची मुलगी. सुभानराव आणि महिपती चांगले दोस्त. या दोस्तीचं पुढं नात्यात रूपांतर व्हावं असं दोघांनासुद्धा वाटत होतं. त्यामुळे दोघांच्यात आपापसात ठरवून ठेवलं होतं. पण सुमन शिकलेली पोर, तिला शिकून लग्न करून शहरात सेटल व्हायचं होतं. पण तिच्या वडिलांनी जेव्हा या वचनाबद्दल सांगितलं तेव्हा ती मनोमन भलतीच संतापली.
तिला खेड्यातला नवरा नकोच होता. त्यात तो पैलवान, इकडून तिकडून सुटलेला. नको रे बाबा. पण वडिलांच्या आग्रहाखातर ती तयार झाली. कोणी का असेना, नकारच द्यायचा असं तिनं ठरवून टाकलं होतं. अखेर बघाबघीचा दिवस आला. ती नटून तयार होती. सुभानराव गाडीतून आले. कुतूहलाखातर तिने वरच्या खिडकीतून डोकावून बघितलं. गाडीचं दार उघडलं तसा रामा बाहेर आला. पांढराफेक कुर्ता घातलेला गोरापान रामा पैलवान बघून ती तिथेच घायाळ झाली. ती त्याला बघतच राहिली. अखेर तो क्षण आला. दोघांना समोरासमोर बसवलं. झालं उलटंच. सुमनची नजर एकटक रामाकडं होती, पण रामा मात्र खाली मान घालून बसला होता. मागून कुणीतरी खोकलं. बहुतेक सुमनची आई. सुमनला तिचा इशारा कळला. सुमनने लगेच आपली मान खाली घातली. रामाची झुकलेली मान बघून सुभानराव म्हणाले, ओ पैलवान, आता जरा कुस्ती, आखाडा, त्यो वस्ताद बाजूला ठेवा. समोर कुणी बाई नाही, तुमचीच बायको हाय. ह्या वाक्याने पाहुणे मंडळीत हशा पसरली. रामाने आपली नजर वर घेतली. झाली दोघांच्या नजरेची भिडाभीड. पैलवान घायाळ. तिकडे आपल्या ननाचा पाढा बोलणाऱ्या सुमनबाईसुद्धा घायाळ. झालं, दोघांनी एकमेकांना पसंत केलं. जागेवर साखरपुडा उरकण्यात आला. होणारा नवरा लाजवट आहे हे सुमनला कळलं. ती स्वतः रामाला फोन करायची. सुरुवातीला घाबरत घाबरत बोलणारा रामा तिच्या त्या मनमोकळ्या बोलण्याने आणि खळखळत्या हास्याने घायाळ झाला होता. कित्येक तास त्याचे तिच्याशी बोलण्यात जाऊ लागले. आजकाल त्याचं तालमीत दुर्लक्ष होऊ लागलं. आपला जिगरी दोस्त तालमीला दांड्या मारतोय हे बघून किसना वस्तादाला बोलला, अहो वस्ताद, त्यो रामा असं काय करतोय? तालमीकडं लक्ष नाही त्याचं.
तसा वस्ताद त्याच्या पाठीवर जोराची थाप देत बोलला, अरं किसना, प्रेम हाय ते. तिथं कवाच चितपट झालाय तो. अरे लग्न अशी गोष्ट हाय जिच्यात वाघासारख्या माणसाची शिकार हरणी करती. काय समजलास? चल जाऊ दे, रमू दे त्याला जरा. कित्येक तास फोनवर चाललेल्या गप्पा आता प्रत्यक्षात व्हाव्यात असं सुमनला वाटलं. तिनं त्याला आपल्या गावाकडं या म्हणून आमंत्रण दिलं. मग काय, आपला मर्दगडी निघाला ना आपल्या होणाऱ्या बायकोच्या गावाला. आज रामाचा नूर वेगळाच होता. त्याने फिटिंग टी-शर्ट घातला. कधी नव्हे ते जीन्स पॅन्ट चढवली. डोळ्यावर रे-बॅनल गॉगल आणि बुलेटवर फाडफाड करत त्याची सवारी निघाली. ती शर्टातून बाहेर येणारे त्याचे दंड बघून गावची तरुणी पोरं आ वासून त्याच्याकडे बघत होती. त्यो जवळ असलेल्या आपल्या बायकोच्या गावी पोचला. पाहुणचार वगैरे झाल्यावर त्याने सुमनला डोंगरावरच्या देवीला घेऊन जातो अशी परवानगी महिपती काकाकडे मागितली. परवानगी मिळताच दोघेही गाडीवर बसून जात असताना त्याचं ते पिळदार शरीर अनेक तरुणींचं लक्ष वेधून घेत होतं. सुमनला ही गोष्ट खटकली होती. डोंगर चढून जात असताना ती गप्प गप्प होती. मंदिरात आल्यावर देवीचं दर्शन घेतलं. तिचा चेहरा पडलेलाच होता. न राहून रामाने तिला विचारलंच, अहो सुमन, मगापासून तुम्ही गप्प गप्प का हायसा? माझं काही चुकलं का? सुमनने त्याच्याकडे बघितलं आणि हात पुढे करून बोलली, हे सर्व नंतर बोलू. हे बघा, तुम्ही आता माझे आहात. तुम्ही या देवळात शपथ घ्या, मला सोडून कुठेही जाणार नाही. घ्या शपथ. तसा रामा जरा हसला आणि बोलला, अहो पैलवान माणूस हाय म्या. लग्नाअगोदर मारुतीरायासारखं ब्रह्मचारी आणि लग्नानंतर श्रीरामासारखा एकवचनी एक पत्नी राहायचं वचन घेतलंय म्या. तरी पण मी शपथ घेतो की तुम्हाला सोडून कुठंही जाणार नाही. तुमच्या खुशीत माझी खुशी. रामाने आपला हात तिच्या नाजूक हातावर ठेवला. तिथेच ते एकमेकांचे झाले होते. लग्न उद्यावर होतं. रामाच्या दारात हळदीचा कार्यक्रम. नवरा नवरी समोरासमोर भांड्यात हळद रामाला लावली गेली. आता सुमनची वेळ आली. सुमनच्या आईने हातात हळद घेतली आणि आई गं, काय गं बाई, हळदीत आळ्या झाल्यात की. असं कसं झालं? मगाशी तर दळून आणली की. शेवटी विषय न वाढवता दुकानातून हळद आणून कार्यक्रम पार पडला. लग्नाचा दिवस उजाडला आणि सुभानरावचं घर सजले होते. लग्न रामाच्या दारात होते. अख्खा गाव येणार होता. हिंदकेसरीचं लग्न म्हटल्यावर मोठी मोठी लोक येणार, बंदोबस्त पण त्यासारखाच. लगबग चालू होती. रामाच्या घराला लायटिंग, तोरण, फुलांनी घर सजलं होतं. लग्नघटिका जवळ आली. रामा बोहल्यावर उभा होता. लाल साडीत ती आली. तिच्यावरून रामाची नजर हटत नव्हती. अंतरपाट पडला. दोघांच्या नजरांचा खेळ चालू झाला. अक्षता वाटल्या गेल्या. मंत्र म्हणा गुरुजी, लोक खोळंबल्यात. मागून सुभानरावांचा आवाज. भटजी मंत्र म्हणणार तितक्यात माईकचा आवाज गायब.
अरे ए अन्या, माईकला काय झालं रे? लक्ष कुठं हाय तुमचं? भटजी मंत्र कसा म्हणायचा? सुभानराव गरजला. अव मालक, शॉर्टसर्किट झालंय. आता लवकर नाही व्हायचं रिपेरी. अन्याचा आवाज. अरं सुभानराव, शुभप्रसंगी अशी चिडचिड नको. अहो भटजी बुवा, तुम्ही चालू करा. महिपती काकांच्या या धीराने मंत्र चालू झाले. अक्षता पडल्या. सगळी मंडळी जेवायला धावली. रामा आणि सुमन आपल्या आलिशान खुर्चीवर बसून मित्रमंडळी, पाहुणमंडळींच्या शुभेच्छा स्वीकारत होते. सुमनची साडी कोणीतरी ओढत होतं. तिने बाजूला बघितलं तर एक लहान मुलगी तिला काहीतरी सांगणार आहे असा इशारा करत होती. सुमनने तिच्या डोक्यावरनं प्रेमाने हात फिरवला आणि ती खाली वाकली. तशी ती मुलगी तिच्या कानाजवळ आली आणि एका वेगळ्याच आवाजात, ज्यात कोमलता नव्हतीच, मरणार आहेस तू सटवे, सोडणार नाही तुला. हे ऐकून सुमन ताडकन उभी राहिली आणि तिने त्या मुलीकडे बघितलं. तिच्या डोळ्यात एक वेगळीच क्रूरता होती. एवढं बोलून ती गर्दीत गायब झाली. जेवणावळीत अचानक धावाधाव चालू झाली. लोकांच्या ओरडण्याचा आवाज येत होता. हे बघून रामा उभा राहिला. अरे ए किसन्या, काय झालं रे? किसना घाम पुसत बोलला, अरे काय नाही, जेवण करताना सिलेंडरला अचानक आग लागली बघ. पण टेन्शन घेऊ नको, विझवली बघ पोरांनी. रात्र झाली. लग्न समारंभ पार पडला. आता सुमनची गृहप्रवेशाची वेळ झाली. माप ओलांडून ती आत आली. आत येताच तिला अस्वस्थ वाटू लागलं. तिला चक्कर आली आणि ती खाली कोसळणार तेवढ्यात रामाने तिला पकडलं. सुनबाई, ओ सुनबाई, काय झालं? तसा सुभानराव पुढे आला. काय नाही गं, दमली असेल बिचारी. किती ती दगदग, आराम करू दे तिला. काही दिवस मजेत गेले. देवदेव झाले. दोघेही बाहेर हनीमूनला जाऊन आले. सगळं व्यवस्थित चालू होतं. त्या दिवशी अमावस्या होती. रामाला कसला तरी कुबट वास घरातून येत होता. त्याने सगळं घर बघितलं. कुठंच काही नव्हतं. तो आपल्या खोलीत पोचला तर सुमन बेडवर झोपली होती. त्याने तिला हाक मारली, पण काहीच प्रतिसाद नाही. त्याने तिच्या कपाळावर हात ठेवला. तापाने फणफणत होती ती. रामाला काळजी वाटू लागली. त्याने तिला लगेच दवाखान्यात नेलं. औषधं वगैरे घेऊन ती झोपी गेली. रामा रात्री रूममध्ये आला तर तिचा ताप कमी व्हायचं नावच घेत नव्हता. तो तिच्या डोक्यावर गार पाण्याच्या पट्ट्या ठेवत बसला होता. तिची दगदग रामाच्या काळजाला इजा करत होती. मध्यरात्र झाली तशी ती कण्हत होती. काहीसे वेगळे आवाज तिच्या तोंडातून. रामा घाबरला. त्याने तिला प्रेमाने हाक मारली, पण काहीच प्रतिसाद नव्हता. शेवटी ती शांत झाली. तापसुद्धा कमी झाला होता. रामाला कधी झोप आली त्याला कळलंच नाही. तो तिच्या बाजूला झोपी गेला.
कुणीतरी हात त्याच्या चेहऱ्यावरून फिरवत होतं. एकदम थंडगार हात त्याच्या गालावरून फिरत होता. त्याचे डोळे खाडकन उघडले तर समोर सुमन होती. ती त्याच्याकडे बघून हसत होती. पण आजचे हास्य वेगळं होतं. तिचे डोळे मोठे झाले होते. कितीतरी वेळापासून तिने पापणी मिटली नव्हती. रामाच्या गालावरून हात फिरवत ती बोलली, रामराव, मी परत आलीये बरं. या शब्द रामा पुरता घाबरला आणि ताडकन उठला आणि बाहेर पळाला. सकाळ झाली होती. सोफ्यावर बसून तो धापा टाकत होता. समोर ठेवलेल्या जगातलं पाणी त्याने गटागटा नरड्यात उतरवलं आणि तो स्वस्थ बसला. अचानक त्याच्या डोक्यात कसला तरी विचार आला. तो बाहेर मागच्या दाराकडे पळाला. दाराकडे बघून तो खाली बसला. दरवाजाच्या खुंटीला महादेव अण्णाने दिलेलं ते काळ्या कपड्यातलं नारळाचं सुरक्षा कवच त्याला तिथे दिसत नव्हतं. तिथे दिसत होतं फक्त ते लग्नाचं तोरण. त्याने डोक्याला हात लावला. महादेव अण्णाची प्रत्येक गोष्ट त्याला आठवत होती.
घर सजवणाऱ्यांनी घर सजवताना त्यो नारळ काढून फेकला होता. रामा डोकं धरून बसला होता. काय करावं त्याला सुचेना. अचानक एक मोठा वाऱ्याचा झोत आला. बारीक वावटळ उठलं. ते वावटळ ज्या जागी हौसाने गळफास लावून घेतला होता तिथे घुटमळत होतं. तिथली माती उडाली आणि हौसेच्या रक्ताने त्या खाचीत उमटलेले ते शब्द रामाला परत दिसू लागले. सूड. होय, तिथे उमटलेले शब्द होते सूड. या कथेमध्ये रामाचं आणि त्याच्या बायकोचं पुढे काय होतं आणि हौसा तिचा सूड कसा घेते हे पाहण्यासाठी कथेचा दुसरा भाग लवकरच येत आहे. कथेचा हा पहिला भाग किंवा ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.